सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या साहाय्यानं लाईव्ह मार्केटमध्ये निफ्टी आणि बँक निफ्टीला अनालिसिस करणार आहोत. डॉट टू डॉट ट्रेडिंग म्हणजे काय? मार्केटमधील ट्रेडिंग, मार्केटमध्ये जे रिव्हर्सल्स असतात, जे रिव्हर्सल्स येतात ते कशा पद्धतीने ओळखायचे ते आपण या ठिकाणी लाईव्ह मार्केटमध्ये ऑप्शन चेनच्या सहाय्याने शिकणार आहोत. आवाज येतोय सर्वांना आज व्यवस्थित? Sanjogji, very very good morning sir. आवाज येतोय सर्वांना आज व्यवस्थित? सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. लाईव्ह मार्केटमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. श्रीपादजी नमस्कार सर. श्रीप्रसादजी, काल श्रीप्रसाद सर तुम्हीच विचारला होतात ना की स्क्रीनर आपल्या स्विंग ट्रेडसाठी इक्विटीसाठीचे स्क्रीनर तुम्हीच विचारला होतात ना? स्क्रीनरवर डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला बनवून देतो. सध्या प्रवासात आहे, जमलं तर पुढच्या आठवड्यामध्ये, वेळ लागेल थोडासा, ठीक आहे. ओके श्रीप्रसाद सर, बनवूयात आपण या पुढच्या आठवड्यामध्ये व्हिडिओ. त्याच्यामध्ये म्हणजे इक्विटीमध्ये ट्रेडिंग करत असताना, स्टॉक्समध्ये ट्रेडिंग करत असताना, म्हणजे लॉंग टर्म, शॉर्ट टर्मसाठी, स्विंग ट्रेडसाठी, त्यासोबत म्युच्युअल फंड्स वगैरे ह्या सर्व गोष्टींवर आपण अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत, ठीक आहे. संजयजी नमस्कार सर, नमस्कार नमस्कार. बघा दोन मिनिटाचा वेळ शिल्लक राहिलेला आहे मार्केट ओपन होण्यासाठी. जे तुमचे मित्र वगैरे असतील, जे कोण ज्यांना स्टॉक मार्केट शिकायचंय, अशा लोकांना तुम्ही या व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून proper stock market, proper trading कशा पद्धतीने शिकलं पाहिजे याची माहिती त्यांना प्रॉपरली मिळेल. व्हॉट्सअप चॅनलमध्ये आताच्या लाईव्हची लिंकसुद्धा अवेलेबल करून दिलेली आहे.
चला, काल लाईव्हमध्ये, लाईव्ह मार्केटमध्ये आपण जी चर्चा केली होती की भैया बघा कालच्या लेवल्स बघूयात आपण. मार्केट ओपन होण्यासाठी थोडासा वेळ आहे. हां, या कालच्या लेवल्स आहेत. हे diversion dot to dot market इथून एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पर्यंत ही निफ्टी इथपर्यंत आली होती काल. कोणी कोणी होतं काल लाईव्हमध्ये? ठीक आहे. त्यासोबत आपण बँक निफ्टीचं अनालिसिस केलं होतं की म्हणजे दोन ट्रेंड लाईन जी होत्या की हा इमिडिएट बॉटम आणि हा इमिडिएट टॉप होता. ठीक आहे. त्यानंतर जे जे सिनेरिओ झाले तो जो तो जो प्रोबेबल बॉटम असणार होता तो कशा पद्धतीने होता, काय होता, त्यानंतर मग पुढं काय काय झालं, झाल्यानंतर काय काय होऊ शकतं ते आपण सर्व डिटेलमध्ये चर्चा केली होती आणि अगदी मार्केट डॉट टू डॉट तसंच चाललेलं आहे. बँक निफ्टी सुद्धा आपण अनालिसिस केलं होतं की इथंच असताना की बँक निफ्टीमध्ये ब्लडबाथ आहे आणि बँक निफ्टीमध्ये डॉट टू डॉट ब्लडबाथ झालेला आहे, डॉट टू डॉट. हे बघा एवढा मोठा ब्लडबाथ. ठीक आहे. चला आता मार्केट ओपन झालेलं आहे, सुरुवात करूयात आपण. गॅप डाऊन ओपन होऊन मार्केट धुवाधार या ठिकाणी रिकव्हर करताना दिसत आहे. ठीक आहे. मग धीरे धीरे होऊन कॉल ऑप्शन बाय करायचं का? बिलकुल नाही. काय करायचं? सिंपल ऑप्शन चेन ओपन करायची, ऑप्शन चेन ओपन करायची आणि ऑप्शन चेनच्या साहाय्यानं मार्केटला कॅल्क्युलेट करायचं. कसं करायचं? अशा पद्धतीनं. बघा सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठे आहे, डेटा आणखीन आलेला नाही. जेव्हा डेटा येईल तेव्हा आपलं मार्केट सुरू. ठीक आहे. अँड वॉच. हा हिस्टॉरिकल डेटा नऊ पंधरा, रेजिस्टन्स दिसतोय तेवीस हजार आणि सपोर्ट दिसतोय बावीस हजार सहाशे. Resistance W T B, support W T B. ठीक, तेवीस हजार सतरा, आता रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे, सपोर्ट डब्ल्यू टी बी आहे. ठीक आहे, Resistance strong, support W T B. आता रेजिस्टन्स कशाचा आहे बघा, रेजिस्टन्स आहे ओ आय आणि व्हॉल्यूमचा, तो आहे स्ट्रॉंग. सपोर्ट आहे फक्त व्हॉल्यूमचा, सपोर्ट आहे डब्ल्यू टी बी. सपोर्ट बावीस हजार सहाशे, रेजिस्टन्स तेवीस हजारवर आहे. म्हणजे हे चारशे पॉईंटची रेंज निफ्टीमध्ये आहे. चारशे पॉईंटची रेंज म्हणजे हायली व्होलाटाईल वाईल्ड रेंज आहे. आलं लक्षात? वाईल्ड रेंज, हायली व्होलाटाईल म्हणजे सेफ ट्रेडर्सचं मार्केट आज नाही. आलं लक्षात? याचा अर्थ सेफ ट्रेडर्सचं मार्केट आज नाही. चला, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स तेवीस हजार तीस आहे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट किती आहे? बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी. निफ्टी कुठे आहे? बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी. हे झालं extension of support, E O S, extension of support. ठीक आहे, ही ट्रेंड लाईन एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची. सपोर्ट कसा आहे? वीक टुवर्ड्स बॉटम. कुठे? बावीस हजार पाचशे. बावीस हजार पाचशेवर हा सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे. ठीक आहे, रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी बी होण्याची या ठिकाणी कुठं तयारी दिसत आहे का? इथं अडुसष्ट टक्के, इथं पासष्ट टक्के, सहासष्ट टक्के, म्हणजे ऑलमोस्ट इथे इथे रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी होऊ शकतं. ठीक आहे, पण परंतु आणखीन कन्फर्मेशन नाही. होऊ शकतं परंतु आणखीन कन्फर्मेशन नाही. सपोर्ट खाली शिफ्ट होऊ शकतो का? डेफिनेटली खाली शिफ्ट होऊ शकतो, कारण त्याच्या डब्ल्यू टी बीची पर्सेंटेज स्पीडमध्ये वाढत आहे. सपोर्टच्या डब्ल्यू टी बीची पर्सेंटेज स्पीडने वाढत आहे. ठीक आहे, चला आता या ठिकाणी दुसरी गोष्ट आपण बोलूयात. हा सपोर्ट डब्ल्यू टी बी आणि रेजिस्टन्स जर डब्ल्यू टी बी झाला तर निफ्टीमध्ये ब्लडबाथ सिनॅरिओ. ठीक आहे, आता सध्या कोणतीही ट्रेंड लाईन आपण ड्रॉ करणार नाही सध्या. का करणार नाही? कारण या ठिकाणी रेजिस्टन्स इथे डब्ल्यू टी बी होऊ शकतो किंवा इथे होऊ शकतो किंवा इथे होऊ शकतो. ठीक आहे, रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी होऊ शकतो, आज एक्सपायरी आहे आणि सपोर्ट सुद्धा या ठिकाणी डब्ल्यू टी टी होऊ शकतो. ठीक आहे, थोडंसं जाऊ देऊया मार्केटला. सध्या तर मार्केट कोणत्याही व्हॅल्यूला नाही. ठीक आहे, त्यामुळं धीरे धीरे होण्याची आवश्यकता नाही. पुढं पाहूयात, ते मधल्या डायव्हर्जनला ट्रेंड लाईन ड्रॉ करून काही उपयोग नाही. इथं क्लिक करायचं एक ट्रेंड लाईन, किती ट्रेंड लाईन्स होतील, किती किती बघा ना. या ठिकाणी सपोर्ट आणि रेजिस्टन्स मध्ये किती स्ट्राईक प्राइसेस आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, ह्या सात स्ट्राईक प्राइसेस म्हणजे सात डायव्हर्जन्स, सपोर्ट आणि रेजिस्टन्स. मग सात ट्रेंड लाईन ड्रॉ करायचे का याचा अर्थ बिलकुल नाही. आपल्याला किती ट्रेंड लाईन्स पाहिजेत? फक्त चार ट्रेंड लाईन्स पाहिजेत आपल्याला, लक्षात ठेवा. चार ट्रेंड लाईन्स. बघ, हा रेजिस्टन्स आता डब्ल्यू टी बी झाला, जे आता आपण चर्चा करत होतो तो रेजिस्टन्स आता डब्ल्यू टी बी झाला. ओके, चलो आता मग रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी कुठे भैया? इथं आहे. किती टक्के? चौऱ्याऐंशी, बावीस सातशे एकोणीस. चला बावीस सातशे एकोणीस कुठे आहे? हे आहे बावीस सातशे एकोणीस रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी, म्हणजे हे डायव्हर्जन इमिडिएट टॉप. आलं लक्षात? Resistance W T B, W T B, okay, resistance W T B बावीस सातशे एकोणीस. ठीक, म्हणजे या ठिकाणी मार्केट जेव्हा येईल, आलं लक्षात, तर त्या ठिकाणी आपण काय करू शकतो? Chart of accuracy one point झिरोच्या scenario मधील सिनॅरिओनुसार आपण तिथं काय करू शकतो सांगा कमेंट बॉक्समध्ये. मी सांगितलं तर डायरेक्ट तुम्हाला इथं कॉलपुट कॉलपुट दिल्यासारखं होईल, म्हणून मी सांगू शकत नाही. ठीक आहे, चला चौऱ्याण्णव टक्के बावीस सातशे चौतीस येत आहे. ठीक आहे, बावीस सातशे एकोणीस वीस ही आपली व्हॅल्यू आहे, ही आपली लेवल आहे, लक्षात ठेवा. ही आपली व्हॅल्यू आहे, ही आपली लेवल आहे. इंतजार, आपल्या व्हॅल्यूचा इंतजार. Support W T B, resistance W T B, निफ्टीमध्ये blood bath. आलं लक्षात? Support W T B, resistance W T B, निफ्टीमध्ये blood bath. सध्या निफ्टीचा मूळ माहोल जो आहे तो ब्लड बाथ, परंतु कुठून ब्लड बाथ मध्ये कुठून ब्लड बाथ? ब्लड बाथ बावीस सातशे वीस ही जी लाईन येत होती या ठिकाणी, या जी लेवल्स येत होत्या, ठीक आहे, बावीस सातशे वीस ते चाळीस हा जो झोन आहे दहावीस पॉईंटचा, डॉट टू डॉट कुठून येईल? डॉट बावीस सातशे वीस. आलं लक्षात? त्यानंतर इथली व्हॅल्यू ब्रेकआउट दाखवत आहे. ठीक आहे, निफ्टीमध्ये ब्लड बाथ, त्याच्यामध्ये काहीही शंका नाही आहे. साधारण सिंपल. प्रमोदजी सुप्रभात सर, श्रीप्रसादजी ओके, ते डब्ल्यू टी बी. ठीक आहे, रेजिस्टन्स इथं शिफ्ट सुद्धा होऊ शकते, ऑलमोस्ट सत्त्याण्णव टक्के स्पीडमध्ये हे शिफ्ट होत आहे. स्पीडमध्ये हे रेजिस्टन्स समजा या ठिकाणी तेवीस हजार वरून बावीस हजार सातशे इथे शिफ्ट झालं तरी सुद्धा निफ्टीमध्ये ब्लड बाथ. आलं लक्षात? तरी सुद्धा निफ्टीमध्ये ब्लड बाथच.
तरीही निफ्टीमध्ये ब्लडबाथच. परंतु कुठून? Extension of resistance new E O R, जेव्हा हे इथे शिफ्ट होईल किंवा हे डब्ल्यू टी बी याची व्हॅल्यू किती आहे भैया? बावीस सातशे वीस. या ठिकाणी हे रेड कॅन्डल बघून call put call put call put call put करायचं नाही, आलं लक्षात? रेड कॅन्डल बघून कॉल पुट कॉल पुट करायचं नाही, ठीक आहे. चला तोपर्यंत बँक निफ्टीला घेऊयात उरकून, का निफ्टीवर थांबायचं आज सांगा कमेंटमध्ये. बँक निफ्टीला घ्यायचं अनालिसिसमध्ये आपल्या, की आज फक्त निफ्टीवर फोकस करायचं? Hema madam very very good morning. Resistance almost इथे शिफ्ट होण्याची तयारी करत आहे. रेजिस्टन्स लक्षात ठेवा, रेजिस्टन्स तेवीस हजार वरून बावीस हजार सातशे इथं येण्याचा प्रयत्न करतोय, तेही स्पीडमध्ये. Okay, only Nifty Shriprasadji, okay. Deepak sir very very good morning sir. Resistance shift झाला बघा बावीस हजार सातशे वर. Resistance shifted from top to bottom, support W T B. मग सिनॅरिओ ब्लड बाथ, आलं लक्षात? ब्लड बाथ मध्ये निफ्टीचा बॉटम आपण प्रेडिक्ट करू शकत नाही. हर टॉप से बिकवाली, लक्षात ठेवा, हर टॉप से बिकवाली भैया, हर टॉप से बिकवाली, ठीक आहे. मग आता या ठिकाणी सध्या याचं डायव्हर्जन बघू, बावीस सहाशे त्रेचाळीस, बावीस सहाशे त्रेचाळीस हे एक डायव्हर्जन आहे, चिंटू डायव्हर्जन. या चिंटू डायव्हर्जन वरून जर या ठिकाणी हे चिंटू डायव्हर्जन, ठीक आहे, बावीस सातशे त्रेचाळीस ला या ठिकाणी हे डायव्हर्जन, हम्म हे आहे चिंटू डायव्हर्जन. आता लक्ष देऊन ऐका सर्वांनी. या ठिकाणी आपली प्राइस कुठे? आपली प्राइस ही आहे, ठीक आहे ना, ही आहे. मग हे रेड कॅन्डल इथं बनलेली आहे, ठीक आहे, हे इथं रेड. जोपर्यंत मार्केट आपल्या ह्या प्राइसला येत नाही, ह्या व्हॅल्यूला येत नाही, तोपर्यंत कॉलपुट कॉलपुट करायचं नाही. आलं लक्षात? कॉलपुट कॉलपुट करायचं नाही. हे डायव्हर्जन आहे, लक्षात ठेवा. आता या ठिकाणी आपण लिहिलं होतं रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी. आता रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी नाही, रेजिस्टन्स शिफ्टेड फ्रॉम नाही, आता याला न्यू ई ओ आर करू, new E O R, okay. Resistance, Naveen resistance आहे हा.
Shifted from top to bottom. ठीक आहे, shifted from top to bottom, her top से बिकवाली. मग या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स किती आहे भैया? बावीस सातशे वीस. ठीक आहे, त्यानंतर हे रिस्की टॉप बावीस सहाशे ऐंशी, बावीस सहाशे ऐंशी कुठे? हे बावीस सहाशे ऐंशी, हा रिस्की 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 टॉप लक्षात ठेवा, हा रिस्की टॉप आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी काय होईल? या ठिकाणी काय होईल? डायव्हर्जन. तुम्हाला मी ते व्हिडिओ पाठवला होता व्हॉट्सअप आपल्या चॅनलवर, पाहिला? यूट्यूबवर तो व्हिडिओ आहे, मार्केटमधील रिव्हर्सल्सचे प्रकार, तो व्हिडिओ, तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर हे डायव्हर्जन वगैरे तुम्हाला समज. म्हणजे या ठिकाणी ही ट्रेंड लाईन, हे डायव्हर्जन इथून येईल, ह्या रिस्की टॉपला येईल. ओके, रिस्की टॉपला. मग या ठिकाणी एक रिस्की आपण एंट्री करू शकतो बेरिश ट्रेंडमध्ये आणि सेफेस्ट टॉप हा असेल new extension of resistance. Safest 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 आलं लक्षात? सेफ कोणता, रिस्की कोणता, ह्या गोष्टी तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजल्या असतील. का आहे कोणी की मला माहिती नाही सेफ आणि रिस्की आहे का असं कोणी? चला पुढे पाहूयात. Resistance shifted from top to bottom, support W T B, blood bath, blood bath म्हणजे बेरिश प्रेशर मार्केटमध्ये जास्त आहे. मार्केटमध्ये बेरिश. या कॅन्डलचा हाय किती आहे? बावीस सातशे पाच. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स म्हणजे या व्हॅल्यूला हे इथं आलंच नाही. आलं लक्षात? या व्हॅल्यूला इथं आलं नाही. नाही आलं तर नाही आलं, सोडून द्या. कोणीही या ठिकाणी कॉलपुट कॉलपुट करायचं नाही विनाकारण, अननेसेसरी धीरधीर होऊन. काय आवश्यकता कॉलपुट कॉलपुट करण्याची? हम्म काय काय आवश्यकता आहे? मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, स्टॉक मार्केट हे पूर्ण कॅल्क्युलेटेड आहे, तर तुक्का नाही, गॅम्बलिंग नाही, काहीच नाही. म्हणजे डॉट टू डॉट मार्केट कुठून कुठंपर्यंत जाणार ह्या सर्व गोष्टीची आपणाला ऑप्शन चेनच्या साहाय्यानं माहिती होते. कधी माहिती होते तीही माहिती आपणाला सकाळी ऑलमोस्ट म्हणजे मार्केट ओपन झाल्या झाल्या पाच मिनिटांमध्ये, हार्डली नऊ वाजून वीस मिनिटापर्यंत आपल्याला याची डिटेलमध्ये माहिती मिळते की मार्केट आज कुठून कुठंपर्यंत जाणार आहे. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी धीराधीर होण्याचं काहीच कारण नाही. आता खालच्या ट्रेंड लाईन म्हणजे निफ्टीचा जो मूड माहोल आहे सध्याचा ब्लडबाथ आहे. आता त्या कारणामुळे आपण या ठिकाणी निफ्टीचा बॉटम प्रेडिक्ट करू शकत नाही, कारण ब्लडबाथमध्ये मार्केट कितीही पॉइंट्स खाली जाऊ शकतं, किती पॉइंट्स पडू शकतं, त्याच्यामध्ये काहीच डाऊट नाही. ठीक आहे, जोपर्यंत हा सिनेरिओ असाच आहे ब्लडबाथवाला तोपर्यंत मार्केट खालीच पडणार. बरं ठीक आहे, ब्लडबाथ कधी थांबेल भैया? जर हा जर ब्लडबाथ थांबायचा असेल तर या ठिकाणी ह्या सपोर्टला व्हावं लागेल स्ट्रॉंग. आलं लक्षात? ह्या सपोर्टला व्हावं लागेल स्ट्रॉंग. सपोर्ट सध्या आहे कुठे? बावीस हजार सहाशे वर सपोर्ट आहे. तो सपोर्ट बावीस हजार पाचशे वर इथे डब्ल्यू टी बी आहे. किती पर्सेंट आहे डब्ल्यू टी बीचे? चौऱ्याऐंशी पर्सेंट. जर हे चौऱ्याहत्तर टक्के झाले, चौऱ्याहत्तर पर्सेंट झाले तर हा सपोर्ट स्ट्रॉंग होईल. आणि जसं हा सपोर्ट स्ट्रॉंग होईल तेव्हा मार्केटमधील ब्लड थांबेल. ठीक आहे, मग ब्लडबाथ थांबेल तर मग बॉटम कोणता राहील? ब्लडबाथ थांबल्यानंतर bottom E O S minus one, E O S minus one म्हणजे बावीस पाचशे पन्नासचं डायव्हर्जन, बावीस हजार पाचशे त्रेचाळीस हाच बॉटम राहील. बावीस पाचशे त्रेचाळीस हाच बॉटम राहील. ठीक आहे, ही झाली पहिली कंडिशन. आता दुसरी कंडिशन बघा, या ठिकाणी काय झालेलं आहे, हा जो रेजिस्टन्स आहे ना तेवीस हजार वरून हा रेजिस्टन्स बावीस हजार सातशे इथे शिफ्ट झालेला आहे. ओके, इथे शिफ्ट झालेला आहे. आता तो नॅचरली तुम्हाला डब्ल्यू टी टी दिसतोय, परंतु तो रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी नाही. हे आता आपण मार्केटमध्ये पाहिले. ठीक आहे, जर आता जस्ट कोणी ह्या ह्या मिनिटाला जॉईन झाले असतील लाईव्ह स्ट्रीमिंगला तर हे त्यांच्यासाठी आहे, लक्षात ठेवा. तर हे त्यांच्यासाठी आहे. या ठिकाणी हा रेजिस्टन्स तेवीस हजार वरून बावीस हजार सातशेला शिफ्ट झाला आहे. इथं तुम्हाला पर्सेंटेज एक्क्याण्णव टक्के दिसत आहे, परंतु ह्या एक्क्याण्णव टक्केच्या तुलनेमध्ये जर इथली पर्सेंटेज वाढली तर हा रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होईल. मग त्या कंडिशनमध्ये सुद्धा हा रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी झाल्यास मार्केटचा म्हणजे निफ्टीचा जो बॉटम असणार आहे तो बॉटम फक्त आणि फक्त एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट असणार आहे. त्या केसमध्ये E O S minus one असणार नाही. या गोष्टी लक्षात ठेवा. ओके, या गोष्टी लक्षात ठेवा. तर थोडंसं आणखीन स्टेबल होऊ देऊ मार्केटला आणि मग फायनल ट्रेंड लाईन आपण सर्व लेवल्स लेवल्सवर कॅल्क्युलेट करून ड्रॉ करून टाकूयात. Finally levels total.
बघा याच्या तुलनेमध्ये जर बावीस हजार आठशेच्या कॉल साईडचे व्हॉल्यूमचे पर्सेंटेज वाढले तरच या ठिकाणी ब्लडबाथ थांबेल. आणि अगोदरच तुम्हाला कंडिशन सांगितली, जर हा सपोर्ट स्ट्रॉंग झाला तर या ठिकाणी ब्लडबाथ थांबेल. ह्या दोन गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. बरं ठीक आहे. आता अजून एक गोष्ट महत्वाची, अजून एक गोष्ट ज्याची आपण चर्चा केली नाही, कोणती, की इथं बघा त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर टक्के हे चौऱ्याहत्तर आहे, इथं त्र्याहत्तर आहे. याच्या तुलनेमध्ये आलं लक्षात, याच्या तुलनेमध्ये जर ही पर्सेंटेज वाढली किंवा ही पर्सेंटेज वाढली तर हा सपोर्ट डबल टी टी होईल आणि मग या ठिकाणी ब्लडबाथ थांबेल. या अशा गोष्टी आहेत सर्व, ह्या अशा गोष्टी आहेत. आलं लक्षात. सिनॅरिओ बदलला की मार्केटचा मूळ माहोल बदलतो, सिनॅरिओ बदलल्यानंतरच मार्केटचा मूळ माहोल बदलतो. आता निफ्टी कुठे आहे? निफ्टी आहे सध्या डायव्हर्जनवर. हे डायव्हर्जनवर ही ग्रीन ट्रेंड लाईन बनण्याचं काय कारण आहे? डायव्हर्जन आहे, विनाकारण नाही बनत. तेच तर तुम्हाला सांगतो की भैया हा बाजार कॅल्क्युलेटेड बाजार आहे, मार्केट कॅल्क्युलेटेड मार्केट आहे. आलं लक्षात? डॉट टू डॉट त्याला जिथून रिव्हर्स व्हायचं आहे ते तिथून शंभर टक्के रिव्हर्स होणार, त्याच्यामध्ये काही शंका नाही, ते डायव्हर्जन घेणार. ठीक आहे. आणि या गोष्टी आपण एडिटेड व्हिडिओ नाही, लाईव्ह मार्केटमध्ये पाहतोय. लाईव्ह मार्केटमध्ये सिनॅरिओ बदलल्यानंतरच त्याच्यामध्ये बदल घडेल, अन्यथा काही बदल होणार नाही. ठीक आहे, सिनॅरिओ बदलल्यानंतरच बदल होईल, अन्यथा काही बदल होऊ शकत नाही. आता तुम्हाला या ठिकाणी सर्व गोष्टी अगदी डिटेलमध्ये सांगितलेल्या आहेत की ब्लडबाथ थांबेल तर कधी थांबेल, जोपर्यंत हा सिनॅरिओ आहे तोपर्यंत ब्लडबाथ राहणार आहे. बरं, ब्लडबाथ राहणार आहे तर तो कुठून राहणार आहे, एंट्री कुठं करायची, एक्झिट कुठं करायचं, कोणत्या लेवलवर या ठिकाणी आपण ट्रेड घ्यायचे, या सर्व गोष्टीची आपल्याला अगदी डिटेलमध्ये माहिती आता झालेली आहे. ठीक आहे, म्हणून धीर अधीर व्हायचं कारण नाही, धीर अधीर होण्याचं काहीही कारण नाही. चला ठीक आहे, मग आपण भेटूया परत उद्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये. आजच्यासाठी सर्वांना धन्यवाद. थोडंसं प्रवासात आहे त्यामुळं जास्त वेळ देऊ शकत नाही. परत आपण भेटू लाईव्ह मार्केटमध्ये उद्या. आजच्यासाठी सर्वांना धन्यवाद आणि बाय.